नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले Y B D academy या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, nagar rachana आणि मूल्य निर्धारण विभाग पदभरती दोन हजार चोवीसची आन्सर की आलेली आहे, तर ती तुम्हाला कशी डाउनलोड करायची याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमाने आपण जाणून घेणार आहोत. तर त्यासाठी नक्कीच या व्हिडिओला पूर्ण बघा. त्याचसोबत अजून एक महत्त्वाची माहिती म्हणजे जर तुम्हाला आन्सर की डाउनलोड करण्यासाठी कोणत्या प्रकारची अडचण येत असेल तर तुम्ही तुमचा युजर I D आणि पासवर्ड शेअर करून तुमची आन्सर की डाउनलोड करून घेऊ शकता. तर त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवरती एक नंबर दिसत असेल, त्यावरती व्हॉट्सअपवरती तुम्हाला तुमचा युजर I D आणि पासवर्ड सेंड करायचा आहे. त्यानंतर तुमची आन्सर की डाउनलोड करून तुम्हाला पी डी एफ स्वरूपामध्ये व्हॉट्सअपवरती शेअर केली जाईल. मित्रांनो, अदरवाईज कशी आन्सर की डाउनलोड करायची याविषयी माहिती या व्हिडिओच्या माध्यमाने आपण बघणार आहोत. तर बघा मित्रांनो, व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या वेबसाईटची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतोय. तर या वेबसाईटला ओपन करायचं आहे. इथे तुम्हाला तुमचा रजिस्ट्रेशन नंबर आणि त्याचसोबत इथे खाली तुम्हाला पासवर्ड एंटर करायचा आहे. त्यानंतर कॅप्चा टाकून इथं लॉग इनचं ऑप्शन आहे, लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर पुढील पेज तुमच्याकडे ओपन होऊन येईल. तिथे तुम्हाला तुमचा अकाउंट दिसेल आणि जो पण ॲप्लिकेशन फॉर्म भरला असेल तो ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला दिसून येणार आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, तिथे तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्मवरती क्लिक करायचं आहे. एक आयकॉन असतं डोळ्याचं, तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला तुमची Response Sheet download करण्यासाठी तीन किंवा चार नंबरचं ऑप्शन दिसून येईल. तिथे क्लिक करून तुम्ही तुमची आन्सर की डाउनलोड करू शकता. लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर लवकरात लवकर तुम्ही तुमची आन्सर की डाउनलोड करा आणि तुम्हाला किती पर्सेंटेज किती मार्क मिळालेले आहेत ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. या व्यतिरिक्त जर आन्सर की डाउनलोड करून घ्यायची असेल तर तुम्हाला दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. तिथे युजर I D password पाठवल्यानंतर पी डी एफ स्वरूपामध्ये तुम्हाला तुमची आन्सर की व्हॉट्सअपवरती डाउनलोड करून शेअर केली जाईल. तर चला भेटूया आता पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.